सर्व विद्यार्थी शांत बसा, दोन मिनिटातच आटपतो घेतो. आपल्या शिवाजी शिक्षण संस्थेचे संस्थापक भाऊसाहेब देशमुख यांना मी विनम्र अभिवादन करतोय. तसेच शिक्षणाची द्वारे सर्वांसाठी खुल्या करणाऱ्या सावित्रीबाई फुले यांना सुद्धा मी वंदन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री मडावी सर, शिक्षक प्रतिनिधी श्री देशमुख सर, शिक्षकेतर प्रतिनिधी श्री चव्हाण सर, वर्ग दहावीचे वर्ग शिक्षक Shri Pokshi sir, Isar sir, Kukde sir, Chavan sir आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केले असे नववीचे सगळे वर्ग शिक्षक, नववीचे विद्यार्थी मित्र, आपल्या सर्वांचं सहकार्य या कार्यक्रमाला लाभलेलं आहे आणि खरोखर तुमच्यासाठी हा सुंदर दिवस आहे. आज जरी तुम्हाला त्याची किंमत कळणार नाही, कदाचित पंचवीस तीस वर्षानंतर जेव्हा तुम्ही या कार्यक्रमाचे फोटो उलगडून बघाल तेव्हा निश्चितच तुम्हाला याची स्मृती जागृत झाल्याशिवाय राहणार नाही. एवढा हा आजचा सुंदर दिवस आहे. कोची सरांनी जे सांगितलं की आमच्या काळात असे सेंड ऑफ वगैरेचे असे कार्यक्रमच नसायचे, कधी प्रॅक्टिकल व्हायचं, कधी काय व्हायचं, कधी सुट्ट्या लागायच्या, शिक्षकही तेवढे विद्यार्थ्यांना एक वेळ कोर्स संपला की फारसे लक्ष द्यायचे नाही. पण आपल्या शाळेचं वैशिष्ट्य आहे, बाकी शाळेतही एवढा सुंदर हा कार्यक्रम आयोजित केला जात नाही आजही, परंतु हे विद्यार्थी आपल्या शाळेत पाच सहा वर्ष होते, हे इथून चांगल्या आपल्या आठवणी ठेवून जाव्यात म्हणून हा दरवर्षी अतिशय सुंदर कार्यक्रम आपण कितीतरी वर्षापासून आयोजित करतो. आणि जेव्हा आपण जीवनात पुढे जातोय आणि पुढे गेल्यानंतर जेव्हा आपले कधी नैराश्याचे क्षण येतात, थोडे लक्ष द्या, दोन मिनिटात आटपता घेतोय, तेव्हा हे जुने फोटो जर तुम्ही उघडून बघितलेत, मोबाईल मधले नाही, याच्या कॉपी काढून त्या अल्बम मध्ये ठेवा, निश्चितच तुम्हाला त्या तुमचं आयुष्य सुकर जाण्यासाठी कामी पडतील. मोबाईल मधले फोटो आपण वारंवार वारंवार डिलीट करत राहतोय, मात्र दहा रुपयाची काढून ठेवलेली कॉपी कितीतरी वर्षांनी तुमच्या आठवणीसाठी सांगतो, एकोणीसशे शहाण्णव सालचा आमचा गेट टुगेदर, आता आम्हाला पंचवीस तीस वर्ष अठ्ठावीस वर्ष झाले या गोष्टीला, त्याचा गेट टुगेदर आम्ही आता अकरा मेला ठेवलेला आहे. तर आमच्या काळात काही व्हॉट्सअप मोबाईल वगैरे काहीही नव्हतं. निव्वळ आता ह्या व्हॉट्सअप फेसबुकचे धन्यवादच मानायला पाहिजे की त्याच्यामुळे आम्ही पुन्हा एकत्र येऊ शकून राहिलोय. कदाचित या मो-, मोबाईलचा तुम्हाला तुट तोटा होईल, कारण याच्यातच तुम्ही फोटो घ्याल आणि काही दिवसांनी ते डिलीट कराल. परंतु या आठवणी ज्या असतात त्या कायम आपल्या स्मृतीत राहतात. जुन्या आठवणी जीवनाला आनंद देण्यासाठी कामी पडतात. त्यातच लक्ष द्या थोडं, जवळपास दोनशे बासष्ट विद्यार्थी आपल्या शाळेत बसलेत. सगळे हुशार असेल, सगळेच मेरिटमध्ये येतील आणि मेरिटमध्ये येणाऱ्याचंच गुणगान गायला जाईल असं नाही. तुम्ही सर्वच आमच्यासाठी श्रेष्ठ आहात. आपल्या प्रत्येकाचा डोकं काय, डोक्यात जरी मेंदू असला, कोणाचा चांगला चालत असेल, कोणाचा कमी चालत असेल, परंतु तुम्ही सगळेच आमच्यासाठी चांगले आहात. तुमचं भविष्य हे उज्ज्वल जावो अशी मी प्रार्थना करतो आणि थांबतोय. धन्यवाद.